तर किती सुंदर दिसतायत हे वांग्याचे काप आणि लसणाचा सुगंध तर अप्रतिम येतोय. तर नक्कीच करून पहा ही रेसिपी.
khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचे तळलेले काप. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर वांग्याचे तळलेले काप बनवण्यासाठी मी भरताचं वांगं घेतलंय, स्वच्छ धुवून आता हे आपण चिरून घेऊ. तर आपल्याला याच्याने असे गोलगोल काप करायचे, चकल्या पाडायच्या. बघा अशा प्रकारे मस्त दिसतंय. आणि ही रेसिपी आहे ना लहान मुलांसाठी आणि बॅचलर्ससाठी एकदम बेस्ट आहे. बघा असं छानपैकी मी असे चकल्या कापून घेतल्यात. आता एक वांग काळं पडू नये म्हणून ह्याला आपण पाण्यामध्ये ठेवू, बाकीची तयारी होईपर्यंत. याला ना आपण मसाल्यामध्ये जास्त काही मसाले नाही, फक्त थोडासा लसूण घेऊ आणि चवीपुरतं मीठ आणि हे छानपैकी कुटून घेऊ. बारीक कुटायचं, मस्त पेस्ट बनवायची. लसणाने एकदम खमंग लागतं हे वांग. बघा छानपैकी पेस्ट झाली. आता यामध्ये लाल तिखट घालू आवडीप्रमाणे आणि हे सगळं असं मिक्स करून घेऊ. खूप टेस्टी लागतं, काहीच मसाले नाही तरी ह्या चटणीने ना खूप छान लागतं हे वांग. नक्कीच करून बघा. आता मी हे वांग्याचे काप पाण्यातून काढून घेतले. ह्याच्यावर ही चटणी लावूया, जो आपण मसाला केलाय तो. अगदी साधा मसाला आहे आणि खूप टेस्टी. खरंच तुम्ही करून बघा, छान तोंडाला चव येते. चपाती भाकरी बरोबर तोंडी लावायला असं छान आहे. बघा अशा प्रकारे हा सगळा मसाला लावून घेऊ. आता मस्तपैकी सगळ्या वांग्याला मी मसाला लावून घेतलाय. मस्त दिसतायत वांग्याचे काप. आता आपण तळून घेऊ. आता गरम तव्यामध्ये थोडंसं तेल घालू. तेल सगळं असं तव्यामध्ये पसरून घेऊ आणि तेल छानपैकी गरम झालं की हे वांग्याचे काप घालू. पटकन तळून होतात, अगदी फटाफट तळले जातात, जास्त वेळ नाही लागत. लो टू मीडियम गॅसवर 1-2 मिनिटांनी लगेच पलटून घेऊ. बघा झाले की नाही फ्राय, लगेच होतात. छान दिसतायत ना वांगे आणि टेस्टी मस्त, खूप टेस्टी लागते. आता बघा दुसरी बाजूही पटकन झाली, पटापट फ्राय होतात. मध्येही छान मऊ झालेत. तर असं चमच्याने पलटी करून घ्यायचे, नाही जमलं एका हाताने तर. आता मस्तपैकी असे छान दोन्ही बाजूने वांग्याचे काप तळल्या गेलेत, काढून घेऊ. आणि अशाच प्रकारे सगळे वांग्याचे काप आपण तळून घेऊ. जास्तीचं तेल नाही, मसाले नाही, खूप टेस्टी लागतात.
बघा छानपैकी दोन्ही बाजूनी तळल्या गेलेत, मस्त दिसतायत, मस्त मऊ झालेत छानपैकी. आता हे आपण काढून घेऊया. आणि आता हे पहा, झटकीपट असे वांग्याचे तळलेले काप आपले झालेले आहेत आणि खाण्यासाठी तयार आहेत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.